नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. अस्मिता फाउंडेशन कल्याण व अस्मिता इन्फ्रास्ट्रक्चर कंपनी लिमिटेडतर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती मोठ्या उत्साहात व धूमधडाक्यात फटाक्यांच्या आतिषबाजीत साजरी करण्यात आली. तसेच या जयंती उत्सवात येणाऱ्या सर्व भीम अनुयायी या थंड सरबतचे वाटप करण्यात आले. तसेच अल्पोपहारही देण्यात आला. अल्पोहार व सरबतच्या 7000 नागरिक बंधू भगिनींनी लाभ घेतला. अस्मिता फाउंडेशनच्या अनामिका महाले यांनी आलेल्या सर्व नागरिकांना बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त शुभेच्छा दिल्या. अस्मिता फाउंडेशन दरवर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव साजरा करत असतात आणि दरवर्षी अनेक सांस्कृतिक कार्यक्रमाचंही आयोजन करतात. यावर्षीही नागरिकांसाठी पाणी, सरबत, अल्पोपहार याचे आयोजन करण्यात आले होते. यंदाच्या वर्षी सालाबादप्रमाणे मोठी उत्साही वातावरणात व जल्लोषात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती साजरी करण्यात आली. यावेळी अनामिका महाले, सूरज खान, अनेक मान्यवर उपस्थित होते.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133 जयंतीनिमित्त अस्मिता फाउंडेशन, अस्मिता इन्फ्रा सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेड कंपनीतर्फे दरवर्षी आम्ही सरबत आणि वडापावचं वाटप करत असतो. काल 13 तारखेला आमच्या संस्थेतर्फे 7000 ग्लास सरबताचं वाटप झालं. आज पण 6,000पर्यंत, 7-8 हजारापर्यंत वडापाव आणि सरबत वाटप झालंय. तमाम भारतीयांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133 जयंतीनिमित्त सर्वांना अस्मिता फाउंडेशन आणि अस्मिता इन्फ्रा सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेड, साई सारा कन्स्ट्रक्शन यांच्यातर्फे खूप खूप शुभेच्छा.
The bureau report, Discovery TV News. तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.